नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. Mangaon होऊ पाहत आहे शिक्षणाचं माहेरघर. शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर माणगाव आता विद्येचे माहेरघर पुणेप्रमाणे आपली ओळख निर्माण करत एक एक पाऊल टाकत आहे. माणगावमधील लोकनेते स्वर्गीय अशोकदादा साबळे यांनी दूरदृष्टी ठेवून काळाची गरज लक्षात घेता राजकारण विरहित आपल्या उराशी एक स्वप्न बाळगले आणि या क्षेत्रात माणगावकरांच्या साथीसोबतीने एक एक पाऊल टाकत mangaon शिक्षण प्रसारक मंडळी नावे एक रोपटे लावले. आज त्याची मुळे जमिनीत इतकी खोलवर रुजत शैक्षणिक क्षेत्राचा भला मोठा वटवृक्ष विस्तारित होत गेला आहे. येथील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या सुवर्णसंधी उपलब्ध होत आहेत. हाच वारसा जोपासत दादांचे ज्येष्ठ चिरंजीव ॲडव्होकेट rajiv sable यांनी गुणाकाराच्या वेगाने झपाटून काम करत पाठपुरावा करत प्रचंड मेहनतीने माणगावच्या शैक्षणिक प्रगतीचे धनुष्य लिलया पेलत जणू शिक्षणाची गंगा येथे आणण्याचे आपले भगीरथ प्रयत्न सुरू ठेवले. CBSE इंग्रजी माध्यमाची अद्ययावत शाळा अर्थात मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे स्कूलचा शुभारंभ सोहळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक 9 जूनला दुपारी 1 वाजता संपन्न होत आहे. या कार्यक्रमाची जोरदार तयारी सुरू असून 5000हून अधिक माणसे बसतील एवढा मोठा सुसज्ज मंडप तयार करण्यात आलेला आहे. कार्यक्रम दुपारी असल्यामुळे पाऊस आणि उन्हाचा त्रास होणार नाही याची विशेष काळजी घेण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री येणार असल्याने आज संध्याकाळपासूनच पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. अनेक मान्यवर, लोकप्रतिनिधी, नागरिक तसेच आमदार, खासदार, मंत्री महोदयांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच सर्व माणगावकर जनतेच्या उपस्थितीत शैक्षणिक क्षेत्रातील ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचा निर्धार व्यक्त केला जात आहे.